इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय आहे मराठी. तर आज आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द यावरील स्वाध्याय पाहणार आहोत. तर पहा, भाषेत अनेक शब्दांच्या शब समूहाबद्दल एकच शब्द वापरून हवा तो अर्थ प्रकट केला जातो. यामुळे भाषेचे सौंदर्य निश्चितच वाढते. तर या ठिकाणी पहा, अष्टावधानी हा शब्दसमूहाबद्दल एक शब्द आहे. त्याचा अर्थ काय होतो? अनेक बाबीवर एकाच वेळी लक्ष ठेवणारा. वनराज म्हणजे अरण्याचा राजा, वनश्री म्हणजे अन अरण्याची शोभा. तर यासारखे इथं बरेचसे शब्द तुम्हाला दिलेले आहेत. पहा, त्यांचे अर्थ पण दिलेले आहेत. तर हे शब्द तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. शब्दसमूहाबद्दल एक शब्द याच्या अर्थाचे अनेक बरेचसे शब्द या ठिकाणी दिलेले आहेत. सर्व शब्द आणि त्यांचे अर्थ तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, म्हणजे परीक्षेच्या वेळेस तुम्हाला याचा चांगला उपयोग होईल. यानंतर आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द यावरील काही नमुना प्रश्न पाहूयात. प्रश्न पहिला, खालीलपैकी योग्य जोडीचा पर्याय क्रमांक निवडा. वक्ता भाषण करण्याची कला, विनावेतन पगार न घेता, कवी राजाची स्तुती करणारा, द्विज दारावरील पहारेकरी. तर याच्यामध्ये पहा, फक्त एकच पर्याय योग्य जोडी आहे, विनावेतन म्हणजेच पगार न घेता. बाकीचे तिन्ही पर्याय चुकीचे आहेत. आधुनिक विचारांचा दृष्टिकोन असणारा या अर्थाचा शब्दसमूहाबद्दल एक शब्द पर्यायातून निवडा. प्रतिगामी, दैववादी, पौरात्य, पुरोगामी. तर आधुनिक विचारांचा दृष्टिकोन असणारा या अर्थानं कोणता शब्द येतो? पुरोगामी. हृदयद्रावक या शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागणारा, ज्याला मरण नाही असा, अंतकरणाला जाऊन भिडणारे आणि उपकार जाणणार. तर हृदयद्रावक म्हणजेच काय? अंतकरणाला जाऊन भिडणारे, पर्याय क्रमांक तीन. शहीद जवानांचे स्मारक उभारले जाणार आहे. अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. मृत पावलेल्या व्यक्तीची आठवण म्हणून बांधलेली वास्तू, डोंगर पोखरून आरपार तयार केलेला रस्ता, जिवंत व्यक्तींचा बांधलेला पुत पुतळा, मंदिरासारखी मंदिरासारखी बांधलेली वास्तू. तर स्मारक म्हणजेच काय? मृत पावलेल्या व्यक्तीची आठवण म्हणून बांधलेली वास्तू. खालीलपैकी अयोग्य जोडीचा पर्याय क्रमांक निवडा. ज्याला मरण आहे असा अमर, घोडा बांधण्याची जागा तबेला, कथा लिहिणारा कथाकार, दगडावर कोरलेले लेख शिलालेख. तर या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक दोन, तीन आणि चार हे तिन्ही बरोबर आहेत अर्थाच्या दृष्टीने. आणि ज्याला मरण नाही असा तो अमर होतो, परंतु या ठिकाणी आहे दिलेला आहे म्हणून हा पर्याय अयोग्य आहे. राजाच्या दरबारात अनेक स्त्रिया नृत्य करत होत्या. या वाक्यातील शब्दसमूहाबद्दल एक शब्द पर्यायातून निवडा. राजकन्या, राजनर्तिका, रणरागिणी आणि राज्ञी. तर राजाच्या दरबारात अनेक स्त्रिया नृत्य करत होत्या म्हणजेच काय? राजनर्तिका.
शिवाजी महाराजांच्या काळात डॅश कडक शिक्षा केली जात असे. रिकाम्या जागी योग्य शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडा. बारभाईंना, पंचांना, मितभाषींना आणि फितुरांना. तर शिवाजी महाराजांच्या काळात फितुरांना कडक शिक्षा केली जात असे. खालील पर्यायापैकी दोन जोडी अचूक ओळखा. नदीचा शेवट होतो ते उगम ठिकाण. मनकवडा दुसऱ्याच्या मनातले जाणणारा. योजक योजना आखणारा. कर्तव्यशून्य कर्तव्य करणारा. तर या ठिकाणी पहिला आणि चौथा पर्याय जे आहेत ते चुकीचे आहेत आणि मनकवडा म्हणजे दुसऱ्याच्या मनातले जाणणारा, योजक म्हणजे योजना आखणारा, हे पर्याय क्रमांक दोन आणि तीन बरोबर आहेत. खालील पै खालील पर्यायापैकी दोन चुकीच्या जोडी पर्यायातून निवडा. लोकोत्तर लोकांना आवडणारा, पूर्वाभिमुख पूर्वेकडील देशातील लोक, साक्षर लिहिणे वाचणे येत असलेला, वाटाड्या वाट दाखवणारा. तर यामधील पर्याय क्रमांक एक आणि दोन जे आहेत त्यांचे शब्द आणि अर्थ चुकीचे आहेत आणि पर्याय क्रमांक तिसरा साक्षर आणि वाटाड्या हे बरोबर आहेत. खालीलपैकी योग्य जोडी ओळखा. दोन पर्याय अचूक. नेहमी खरे बोलणारा सत्यवादी, मूर्तीची पूजा करणारा नास्तिक, नारळाच्या झाडाची पाने पर्ण, निसर्गात सुंदर असणारे निसर्गसौंदर्य निसर्ग सुंदर. तर या ठिकाणी मूर्तीची पूजा करणारा नास्तिक आणि नारळाच्या झाडाची पर पाने पर्ण हे चुकीचे आहेत. मग योग्य पर्याय कोणते आहेत? नेहमी खरे बोलणारा सत्यवादी आणि निसर्गात सुंदर असणारे निसर्ग सुंदर.